जय श्रीराम. माझे नाव Advika Borse. इयत्ता अकरावी विज्ञान, जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, मुल्हेर येथील मी विद्यार्थिनी. आज मी आपल्याला भारताच्या विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारीबद्दल सांगणार आहे. भारत एक असा देश आहे जो विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आपल्या कार्यामुळे नावलौकिक मिळवित आहे. भारतीय शास्त्रज्ञानांच्या कार्यामुळे आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगतीमुळे भारत एक महत्त्वाचा देश बनला आहे. यातील पहिली गोष्ट यात अनेक गोष्टींचा समावेश आहे. यातील पहिली गोष्ट म्हणजे अवकाश संशोधन. भारतातील विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील पहिली मोठी कामगिरी अवकाश संशोधन क्षेत्रात दिसते. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने अनेक महत्त्वाचे अंतराळ मोहिमांची यशस्वी अंमलबजावणी केली आहे. दोन हजार आठमध्ये चंद्रयान एक प्रक्षेपित केल्याने भारताला चंद्रावर पाणी असल्याचे समजले. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये भारताने मंगळ ग्रहावर मंगळयान पाठवले आणि मंगळ ग्रहावर जाणारा भारत पहिला देश बनला. इस भारताच्या इस्रोच्या अंतराळ मोहिमांच्या यशाने जगभरात भारतीय तंत्रज्ञानाची क्षमता दाखवली आहे. चंद्रयान दोन आणि आगामी चंद्रयान तीन यांसारख्या मोहिमांमुळे भारत अजून अधिक प्रगती करत आहे. माह दुसरी गोष्ट म्हणजे माहिती तंत्रज्ञान. माहिती तंत्रज्ञान I T क्षेत्रात भारताने जागतिक स्तरावर महत्त्वपूर्ण स्थान मिळवले आहे. एकोणावीसशे नव्वदच्या दशकात भारताने आउटसोर्सिंग उद्योगामध्ये जागतिक वर्चस्व मिळवले. बँगलोर, पुणे, हैदराबाद अशा शहरांमध्ये सॉफ्टवेअर कंपन्या स्थापित होऊन भारताने I T क्षेत्रात क्रांती केली. भारतातील कंपन्या जसे की T C S, Infosys, Wipro आणि आणि ॲसेंच्युअर यांनी जागतिक यांनी जागतिक कंपन्यांना सॉफ्टवेअर सेवा पुरवण्याचे काम सुरू केले आणि यामुळे भारतीय I T क्षेत्रात प्रचंड यश मिळाले. जगभरातील अनेक मोठ्या कंपन्यांसाठी सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, आउटसोर्सिंग आणि क्लाउड सर्व्हिसेस भारत पुरवतो. तिसरी गोष्ट म्हणजे जैवविज्ञान आणि औषध संशोधन. भारताच्या जैवविज्ञान औषध संशोधन क्षेत्रात देखील मोठी प्रगती झाली आहे. भारताने अनेक आयुर्वेदिक, होमिओपॅथिक आणि आधुनिक औषधांचा शोध घेतला आहे. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात भारताने कोविडशील्ड आणि कोव्हॅक्सिन लसीचा विकास केला आणि त्या त्यांचे वितरण जगभरात केले. भारताच्या औषध उद्योगाने जागतिक बाजारात आपले स्थान निर्माण केले आहे आणि भारत जागतिक औषध कारखाना म्हणून ओळखला जातो. भारतातील फार्मा कंपन्या जागतिक स्तरावर औषधांच्या स्वस्त व सुरक्षित विक्रीसाठी प्रसिद्ध आहे. चौथी गोष्ट म्हणजे स्वच्छ ऊर्जा आणि पर्यावरण संरक्षण. भारताने स्वच्छ ऊर्जा क्षेत्रात देखील मोठी पावले उचलले आहेत. सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा क्षेत्रात भारताने मोठे प्रकल्प उभारले आहेत. भारत सरकारने दोन हजार तीसपर्यंत पन्नास टक्के स्वच्छ ऊर्जा वापरण्याचा लक्ष्य ठेवले आहे. यासाठी भारताने विविध सौर ऊर्जा प्रकल्पांना गती दिली आहे. तसेच भारताने ग्रीन एनर्जी मिशन आणि राष्ट्रीय वायू अभियान यांसारखे उपक्रम सुरू करून पर्यावरण संरक्षणास महत्त्व दिले आहे. पाचवी गोष्ट म्हणजे शिक्षण आणि संशोधन क्षेत्रातील योगदान. भारताने शाळा, महाविद्यालय आणि संशोधन संस्था यामध्ये मोठ्या प्रमाणात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या शिक्षणावर भर दिला जातो. भारतीय विज्ञान आय संस्था I I S C आणि भारतीय तंत्रज्ञान I I T S यांची जगभरात प्रतिष्ठा आहे. ही संस्थानंतर अनेक शास्त्रज्ञ आणि अभियंते तयार होतात, जे भारताच्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात योगदान देतात. आगामी काळात भारताचे विज्ञान व तंत्र व तंत्रज्ञान क्षेत्र अधिक सशक्त होईल. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग आणि नॅनो तंत्रज्ञान यांसारख्या क्षेत्रामध्ये भारताने नवे शोध लावले आहेत. यामध्ये भारत जागतिक नेतृत्व प्राप्त करण्यासाठी सक्षम ठरेल. भारताच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी ही शास्त्रज्ञ, अभियंते आणि आणि तंत्रज्ञानाचे अथक परिश्रमामुळे शक्य झाली आहे. आज भारताने जे यश मिळवले आहे ते भविष्यकाळात देशाला आणखीन शिखरावर नेईल. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगतीमुळे भारताला भारताला जागतिक पातळीवर एक नवीन ओळख मिळवता येईल. भारताच्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या या अद्भुत प्रवासात अद्भुत यशाच्या प्रवासाला आपली भूमिका वाढवण्यासाठी प्रत्येकाला प्रेरणा मिळो अशीच आपल्याला आशा आहे. धन्यवाद.